राहुलवर लावले सनसनीखेज आरोप. बांगलादेशाच्या पत्रकाराने राहुल गांधीवर लावले गंभीर आरोप. रिपोर्टमध्ये सांगितले विद्यार्थी जीवनातील लफडे. राहुलचे संबंध अफगाण राजकुमारी नोएल जाहीर सोबत. राहुलचे संबंध अफगाण राजकुमारी नोएल जाहीर सोबत. अनेक ईसाई आणि मुस्लिम महिलांसोबत संबंध. राहुल गांधीने केली लंडनमध्ये CIA आणि ISI सोबत गुप्त बैठक. राहुलचा त्यांच्या विदेशी मुलांचा पण खुलासा. रिपोर्टमध्ये राहुलचा त्याच्या विदेशी अपत्याबद्दलचा पण खुलासा. काँग्रेस पार्टीचा राहुलची प्रतिमा सुधारण्याचा प्रयत्न. राहुलच्या जीवनावर पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव, भारतीय संस्कृतीशी काही देणं घेणं नाही. राहुल गांधी यांचा बांगलादेशमध्ये झालेल्या सत्तापलटामध्ये हात असण्याचा दावा. बांगलादेशातील एका पत्रकाराने हा आरोप केला आहे. राहुल गांधीने CIA आणि ISच्या अधिकाऱ्यासोबत लंडनमध्ये एक गुप्त बैठक घेतली होती. हाच पत्रकार त्याच्या वृत्तपत्रात राहुल गांधीविषयी एक मोठा खुलासा करत आहे. त्यांनी त्याच्या वृत्तपत्रात एक संपूर्ण तपास अहवाल छापला आहे, ज्यामध्ये राहुल गांधीच्या विद्यार्थी जीवनापासून ते त्यांच्या प्रेम प्रकरणापर्यंत आणि त्यांच्या लग्नापासून ते त्यांच्या मुलापर्यंत विस्तृत उल्लेख केलेला आहे. या लेखात त्यांनी सांगितले की संपूर्ण काँग्रेस पक्ष राहुल गांधीची प्रतिमा एक दूरदर्शी नेता म्हणून उभी करण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र प्रत्यक्षात हे खूप जटिल आणि चिंताजनक आहे. राहुल गांधींनी बाह्यतः एक चकचकीत प्रतिमा निर्माण केली असली तरी त्याखालील अनेक गुपिते आणि न सांगितलेल्या कहाण्या लपलेल्या आहेत, ज्याची माहिती भारतीय लोकांना असणे आवश्यक आहे. या अहवालात त्याने असे लिहिले की त्याचा काँग्रेस किंवा राहुल गांधी यांच्याशी कोणताही वैयक्तिक वैर नाही, मात्र एक जबाबदार पत्रकार म्हणून त्याचे हे काम आहे की त्याने लपवलेले सत्य जनतेसमोर आणावे. या अहवालात त्यांनी मोतीलाल नेहरू यांच्या दोन लग्नाचा, जवाहरलाल नेहरू यांच्या एडविनासोबत संबंधाचा आणि सोनिया गांधींच्या अनेक पुरुषांसोबतच्या अफेअरचा उल्लेख केलेला आहे. वृत्तपत्राने असा दावा केला की त्यांनी राहुल गांधीच्या ट्रिनिटी कॉलेजमधील एका माजी विद्यार्थीसोबत बोलले असता त्याने सांगितले की राहुल एक अतिशय मैत्रीपूर्ण व्यक्ती आहे.
आम्ही मानतो की तो स्वभावाने अत्यंत धर्मनिरपेक्ष आहे. त्याला तळलेले बेकन आणि स्टेक खूप आवडते. त्याची जीवनशैली पूर्णतः पाश्चात्य आहे. आम्हाला कधीही असे वाटले नाही की तो हिंदू कुटुंबातून आलेला आहे. याचा अर्थ असा की या अहवालात असा दावा करण्यात आला आहे की राहुल गांधीने बीफ खाण्याचे शौकीन आहे. या अहवालात पुढे सांगितले की राहुल गांधीच्या जीवनात कधीही कोणत्याही हिंदू महिलेला स्थान नव्हते. त्याचे जितके अफेअर्स होते ते मुस्लिम मुलीशी किंवा ख्रिश्चन मुलींशी होते. द ब्लडच्या अहवालानुसार राहुल गांधीचे विद्यार्थी जीवनात अनेक ख्रिश्चन आणि मुस्लिम महिलांसोबत अल्पकालीन रोमॅन्टिक संबंध होते. मात्र त्याचा पहिला चर्चेत आलेला अफेअर्स अफगाण मुलगी नोवेल जाहीरसोबत होता आहे. राजकुमार नोवाल म्हणून ओळखली जात होती. तिचे वडील प्रिन्स मोहम्मद दाऊद पश्तुयार खान यांनी काबूलमध्ये ईस्ट कलाल हायस्कूल आणि सैन्य अकादमीमध्ये शिक्षण घेतले होते. त्यांना रॉयल अफगाण वायुसेनेत दुसरे लेफ्टनंट म्हणून नियुक्त केले गेले होते आणि नंतर ते नागरी उड्डाण पायलट बनले. राजकुमारी नोएलची आई राजकुमारी फातिमा बेगम, ज्यांना फातिमा आरेफ जहर म्हणून देखील ओळखले जाते, त्यांनी 2005 पासून रोममध्ये अफगाण दूतावासात प्रथम सचिव, प्रोटोकॉल, वित्तीय मामले आणि जनसंपर्क अधिकारी म्हणून काम केले. त्यानंतर त्यांनी रोममध्ये अफगाण प्रभारी डी अफेअर म्हणून काम केले. त्या 2007मध्ये USSRमध्ये माजी अफगाण राजदूत जनरल सरदार मोहम्मद आरिफ खान यांची मुलगी होती. रिपोर्टमध्ये असा दावा करण्यात आलेला आहे की या संबंधाबाबतच्या बातम्या ई टाइम्सने देखील प्रकाशित केल्या होत्या, पण त्या संशयास्पद स्वरूपात हटविल्या गेल्या. अशाच प्रकारचे the Sunday गार्जियनमधील 2012मध्ये प्रकाशित झालेले दुसरे एक रिपोर्ट देखील हटविली गेली. राजकुमारी नोएल जाहीर ही अफगाणिस्तानच्या राजा मोहम्मद झहीर शाह यांची नात आहे, ज्यांनी 1933 ते 1973पर्यंत राज्य केले. राहुल गांधी आणि राजकुमारी नावल यांच्यातील संबंधाबाबत तपास केल्यानंतर असे आढळले की राहुलच्या मित्रांनी सांगितले की राहुल अशा महिलासोबत असेच वागतात ज्या त्यांच्यावर प्रेम करतात. राजकुमारी नावल राहुलशी लग्न करण्यास तयार होती आणि त्यासाठी त्यांनी इस्लाम सोडून कॅथलिक परंपरेचे पालन करण्यास सुरुवात केली होती. त्या राहुल गांधीसोबत इटलीतील सोनिया गांधीच्या घरातील चर्चमध्ये नेहमी प्रार्थना करत असत. या अहवालात आणखी एक स्रोताचा हवाला देत म्हटले आहे की राहुल गांधी आणि राजकुमारी नोल यांच्यातील संबंधाबाबत तपास केल्यानंतर असे आढळले की राहुलच्या मित्रांनी सांगितले की राहुल अशा महिलासोबत असेच वागतात ज्या त्यांच्यावर प्रेम करतात. राजकुमारी नावल राहुलशी लग्न करण्यास तयार होती आणि यासाठी त्यांनी इस्लाम सोडून कॅथलिक परंपरेचे पालन करण्यास सुरुवात केली होती. त्या राहुल गांधीसोबत इटलीतील सोनिया गांधीच्या घरातील चर्चमध्ये नेहमी प्रार्थना करत असत. या अहवालात आणखी एक स्रोताचा हवाला देत म्हटले आहे की राहुल आणि नावल यांच्यातील संबंध तेव्हा बिघडले जेव्हा नावेल गर्भवती झाली होती आणि राहुलने त्यांना गर्भपात करण्यास आग्रह धरला. त्यामुळे नावलला खूप दुःख झाले आणि राहुलला विश्वासघातकी मानत त्यांनी हा संबंध संपवण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर राजकुमारी नावल हे जाहीर यांनी 2013मध्ये मिसरच्या राजकुमार मोहम्मद अलीशी लग्न केले.
या संदर्भात राजकुमारी नोहल जाहीर यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला गेला, पण तिकडून कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही. या अहवालात राहुल गांधीच्या आणखी एका अफेअरचा उल्लेख आहे. अहवालानुसार कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीच्या ट्रिनिटी कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना राहुल गांधीचा एक अफेअर कोलंबियाच्या एका श्रीमंत ड्रग्ज कार्टेल नेत्याच्या मुलीसोबत रोनिक कॉर्टेलशी झाला होता. राहुल गांधींनी 2004 साली इंडियन एक्सप्रेसच्या पत्रकार उनंदा गोपीनाथ यांच्याशी मुलाखतीदरम्यान कबूल केली होती की त्यांची प्रेमिका रोनिक होती. मात्र त्यांनी तिला भ्रामकपणे स्पॅनिश आणि पेशाने आर्किटेक्ट असल्याचे सांगितले होते. रोनिक कॉर्टेलीला राहुल गांधीसोबत सार्वजनिकरित्या पाहिले गेले होते, जेव्हा ते 1998मध्ये त्यांच्या आईच्या पहिल्या रॅलीमध्ये दिल्लीला आले होते. त्यानंतर त्यांना अनेक वेळा राहुलसोबत पाहिले गेले होते. एप्रिल 2019मध्ये हे उघड झाले की राहुल गांधी परदेशात राहुल विंची नावाचा वापर करतात आणि वेरोनिक कॉर्टेली व जुआनिला विंची यांच्यासोबत त्यांचे दोन मुले आहेत. नक विंची हा एक मुलगा असून तो 19 वर्षाचा आहे आणि मिनिक विंची ही मुलगी आहे, जी आता 15 वर्षाची आहे. तरीही राहुल गांधी आणि कॉर्टेली यांनी अधिकृतरित्या आपले लग्न नोंदविलेले नाही, परंतु त्यांच्या मुलांनी आपल्या वडिलांचे उपनाव विंची वापरले आहे. या अहवालाला विंची कार्टेली नावाच्या कंपनीचा उल्लेख देखील करण्यात आलेला आहे. विंची कार्टेल नावाच्या एका कंपनीचे अस्तित्व असल्याचा दावा करण्यात आला आहे. ही कंपनी चीन, इराण आणि इटलीमधील मोठ्या माफिया आणि पाकिस्तानमधील भ्रष्ट व्यक्तींना आर्थिक सल्ला सेवा पुरवते असा आरोप आहे. एका सूत्राच्या मते काही वर्षापूर्वी विंची कार्टेली या कंपनीवर मादक पदार्थाच्या पानडुबी घोटाळ्यात सहभागी असल्याचा आरोप करण्यात आला होता. या आरोपानुसार कंपनीने मियामीमधील त्यांच्या गुप्त कार्यालयातून कोलंबियातील नार्कोटिक्स खेपांचे व्यवस्थापन केले होते. सध्या परिस्थितीत राहुल विंची आणि त्यांच्या अनधिकृत पत्नी रोनिक काटेली उर्फ जुआनिला विंच या कंपनीच्या मालक आहेत की नाहीत हे आम्हाला अद्याप पुष्टी करता आलेली नाही. या अहवालाशिवाय राहुल गांधी यांच्या भारतीय नागरिकतेबाबत देखील भारतात प्रश्न उपस्थित झालेले आहेत. सुब्रमण्यम स्वामी यांनी या कोर्टात एका याचिका दाखल केली आहे, ज्यामध्ये राहुल गांधी यांची भारतीय नागरिकत्व रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. आता या अहवालावर काँग्रेसची काय प्रतिक्रिया येते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.